हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आजचा रेसिपी काय काय आहे बघा. आणि आजचं इकडे मी सोयाबीन घेतलेलं आहे आणि सोयाबीन आणि बटाटा मिक्स करून भाजी करायचं आहे. आणि इकडे बघा हे पाच मिनटं इकडे भिजत ठेवतो. आणि कुकरमध्ये पण डाळ घातलेला आहे, चवळा डाळ घातलेला आहे. आणि इकडे कांदा चिरून घेतो पहिला, आणि कांदा टोमॅटो आणि बटाटो ते पण चिरून घेतो. इकडे मी दोन कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आणि इकडे बटाटा पण घेतलेला आहे, त्याचं वरचं साल काढून घेतो. बटाटा पण बारीक चिरून घेतो. आणि इकडे भिजलेल्या सोयाबीनचे पिळून पाणी काढायचं आहे आणि मग ते पण कट करून घ्यायचं आहे. ते भिजल्यानंतर असं मोठं होतं आहे, त्यात दोन भाग केलं तर चालतं आहे. आणि इकडे डाळ पण शिजलेलं आहे, तिकडे बाजूला ठेवतो. आणि आता सोयाबीनची भाजीला फोडणी देतो. इकडं कढई ठेवलेलं आहे गॅसवर, दोन चमचा तेल टाकतो. तेल गरम झाल्यानंतर कांदा आणि बटाटो आणि टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि आपलं बाकीचा मसाला पण टाकायचा आहे. हळद टाकलं, गरम मसाला आणि इकडं चटणी पण टाकलेलं आहे. आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि तेलामध्येच बटाटो असं मऊ झालेला आहे. आणि इकडं वल्ल मसाला होतं ते पण मसाला टाकलेला आहे. वल्ल मसाला टाकला तर पण चालतं आहे, नसलं तर बी चालतं आहे. मी ग होतं शिल्लक म्हणून ते टाकलेलं आहे त्यात. आणि इकडं कट करून घेतलेलं आणि व्यवस्थित भिजवून घेतलेलं सोयाबीन त्यामध्ये टाकले, मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी पण टाकायचं आहे त्यात. आणि मसाल्याचं पाणी होतं तेच पाणी टाकलेलं आहे मी त्यात. जरा चवीनुसार मीठ पण घालायचं आहे आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. आता एक ताट झाकतो आणि त्यावर दहा पाच मिनटं गॅसवरच मंद गॅसवर ठेवायचं आहे. आणि इकडे भाजी तयार झालेला आहे, भाताबरोबर पण आणि चपातीबरोबर पण तयार झालेला आहे. हे बघा मी चवाळा घातलेला होतं ते शिजलेलं आहे आणि त्याची आमटी करायचं आहे. जरासं ते कलबत्या म्हणजे जरा बारीक करून घेतो कलबत्या ह्याच्यामध्ये. हे बघा असं झालेलं आहे. आणि जास्त असं बी राहिलं का नाही, पाणी व एकीकडं आणि ते डाळ एकीकडं होते, म्हणून जरा जरा बारीक करून घ्यायचं आहे ते. आणि इकडं कांदा, हळद, जिरं, गरम मसाला आणि चटणी टाकून व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये तो पा शिजवून घेतलेला डाळ पण टाकलेला आहे त्यात, वरनं जरा कोथिंबीर. चला इकडं आमटी पण झालेलं आहे. आणि आता व्यवस्थित आमटी उकळू दे, चवीनुसार मीठ पण टाकतो जरा. चला आमटीला उकळी आलेला आहे.
आणि रेसिपी कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये चपाती आहे, भाकरी सकाळची शिल्लक आहे म्हणून आज चपातीच केलेलं आहे. चला इकडे जेवणाचे ताट तयार झालेलं आहे, या जेवायला तुम्ही पण. भात, आमटी आणि चपाती, भाजी आणि खरडा. परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.